अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री नामदार शिंदे यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की आमचा भोई समाज महाराष्ट्रात चाळीस ते पन्नास लाख लोकसंख्या असलेला समाज असून सुद्धा दुर्लक्षित समाज आहे. आमच्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून सोडवाव्यात ही विनंती आहे. यात आमचा भोई समाज हा पूर्वीपार भटका असल्याने आम्हाला अनुसूचित जमातीत एसटीत समाविष्ट करावे. भोई समाज हा मच्छीमार समाज असल्याने रोजगार निर्मित वाढ करण्यासाठी भोई समाजाचे आर्थिक विकास महामंडळ ताबडतोब निर्माण करून हजारो कोटींचा निधी उपलब्ध करावा. बीजेपी सरकारचा मच्छीमार मत्स्य व्यवसाय विकास महामंडळ खऱ्या अर्थाने कार्यान्वित नाही, तो कार्यान्वित करून खऱ्या अर्थाने कार्यान्वित मच्छीमार भोई समाजास त्यावर संचालक म्हणून प्रतिनिधित्व मिळावे यांसह अनेक मागण्यांचे निवेदन देण्यात आले. निवेदन देताना अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेचे अध्यक्ष एकनाथ काटकर, कार्याध्यक्ष सुपडूभाऊ खेडकर, प्रदेश सचिव रामकृष्ण मोरे, राष्ट्रीय सहसचिव रामदास मोरे, धुळे जिल्हा अध्यक्ष भोईदास भोई, राष्ट्रीय सदस्य व शिरपूर तालुक्याचे समाजाचे तंटामुक्ती गुलाब भोई उपस्थित होते.